शिक्षक पात्रता परीक्षा TET, TETचा अभ्यासक्रम पेपर 1. ज्या उमेदवारांना इयत्ता पहिली ते पाचवी या वर्गांना शिक्षक व्हायचे आहे त्यासाठी ही परीक्षा आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी अधिक D.Ed असे पात्रताधारक उमेदवार अर्थात विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात. ही परीक्षा यावर्षी दिनांक 23 नोव्हेंबर 2025ला आहे. वेळ सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. पेपर 1, त्याच्यातलं बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र 30 गुणांना प्रश्न आहे. खालील दिलेल्या मुद्द्यांवर 30 गुणांचे प्रश्न विचारले जातात. सर्व प्रश्न हे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असतात. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यातील घटक, मानसशास्त्र स्वरूप व व्याप्ती, बालविकास, बालकांचे सामाजीकरण, शैक्षणिक मानसशास्त्राचा अभ्यास पद्धती, अध्ययन उत्पत्ती, अध्यापन प्रक्रिया, अध्ययनावर परिणाम करणाऱ्या मानसिक प्रक्रिया, शैक्षणिक मूल्यमापन तंत्रे व साधने, सर्वसमावेशक शिक्षण, शिक्षकाचे व्यक्तिमत्व, व्यक्तिभेद, मानसिक विकृती, ज्ञानरचनावाद. बालमानसशास्त्र, बालकांची वाढ व विकास, शैक्षणिक मानसशास्त्र, अध्ययन प्रक्रिया, अध्ययन संक्रमण, अध्यापन प्रतिमाने, बुद्धिमत्ता, शालेय आंतरक्रिया, विशेष बालकांच्या गरजा, व्यक्तिमत्व, संघर्ष व समायोजन, मानसिक आरोग्य, महत्त्वाचे मानसशास्त्रज्ञ या सर्व टॉपिकवर आधारित पेपर 1मध्ये 30 गुणांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर प्रश्न विचारले जाणार आहेत.